नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
डहाणूमध्ये सर्पमित्राची जीवघेणी स्टंटबाजी. 3 ते 4 वर्षाच्या चिमुकल्या मुलाच्या हाती अजगराची शेपटी देऊन सर्पमित्राकडून स्टंटबाजी. डहाणूच्या सागर पटेल या सर्पमित्राच्या स्टंटबाजीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे. चिमुकल्या मुलाच्या हाती भल्या मोठ्या अजगराची शेपटी देऊन स्टंट करतानाचा सागर पटेलने व्हिडिओ इन्स्टाला पोस्ट केला. स्टंटबाज सर्पमित्रावर कारवाई करण्याची मागणी पीपल ऑफ ॲनिमल वेल्फेअरने केली आहे.
साहेब बघा, आता हा व्हिडिओ जो व्हायरल झालेला, प्रत्येक ठिकाणी व्हायरल झालेला आहे आणि एक रिस्पॉन्सिबल सर्पमित्र, असं पण नाही की एज्युकेटेड म्हणतात की तो स्वतःला बायोलॉजिस्ट आहे असं सांगतो, अशा लोकांनी आणि एका चांगल्या ह्याच्या संस्थेसाठी कामं करणारे, फॉरेस्ट डिपार्टमेंट त्यांना एवढं रेकग्निशन देतात सर्व, अशा लोकांनी असे व्हिडिओज करणं, असे फॉरवर्ड करणं हा खूप रॉंग प्रकार आहे आणि करू नयेत ऍक्च्युली. कारण काय होतं, ह्यांनी दुसऱ्यांना, आता अशीच लहान मुलं दुसऱ्यांनी ह्याचं अनुकरण केलं आणि सेम गोष्ट केली तर ते किती धोकादायक होऊ शकते. तर ह्यांनी एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आपल्यावरती काय आहे हे जाणून इथिकल रेस्क्यू आणि आपण काय सोशल मेसेज देतो ह्याच्यावरती लक्ष ठेवणं फार इम्पॉर्टंट आहे एका सर्पमित्राला.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.